नमस्कार, मी विशाखा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहेत आमचे म्हाळ. म्हाळ म्हणजेच महालय. महालय हा महाळचा मूळ शब्द आहे. तर पितृपक्ष हा भाद्रपद कृष्ण पक्षातील 15 दिवसांचा काळ. आपण त्याला पितृ पंधरवडा असंही म्हणतो. या पंधरवड्यात आपले जे पूर्वज असतात, म्हणजे आपल्या घरात जे आपले पूर्वज वारलेले असतात त्यांच्या नावे आपण त्यांना स्मरण करून काही लोकांना जेवायला घालतो आणि त्यांचा आपण आशीर्वाद घेतो. तर त्यासाठी आज मी पुरणपोळीचं जेवण बनवत आहे. सकाळी लवकरच मी उठले. सणवार ज्या दिवशी असतो त्या दिवशी स्वयंपाक मी लवकरच आवरते सकाळी. एकीकडे डाळ मी शिजत ठेवलेली आहे, उकळत आहे ती छान, आणि दुसरीकडे मी कुकरही लावले. कुकरमध्ये भात आणि बटाटे दोन्ही एकदमच ठेवलेत मी शिजायला. डाळ शिजत आहे, कुकरही मी एका बाजूला लावले. तोपर्यंत मी चहा पिऊन घेते. चहा पिल्यानंतर मी पुरणपोळीचं जे कणिक आहे ते मी मळायला घेतलं. तर इथं कृष्णपक्ष आणि शुक्लपक्ष यांमधला फरक काही जणांना माहीत नसतो. तर आपले मराठी महिने जे असतात त्यामध्ये 15 दिवसाचा काळ हा कृष्णपक्ष असतो आणि 15 दिवसांचा काळ हा शुक्लपक्ष असा असतो. तर पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा जो काळ आहे त्याला कृष्णपक्ष म्हणतात आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा जो काळ आहे त्याला शुक्लपक्ष असं म्हणतात. कॅलेंडरमध्ये शॉर्ट फॉर्ममध्येही दिलेलं असतं भाद्रपद कृष्ण आणि भाद्रपद शुक्ल असं म्हणून. तुम्ही बघितला तर तुम्हाला ते समजेल. आणि आता भाद्रपद महिना चालू आहे. भाद्रपद कृष्ण पक्ष जेव्हा चालू होतं तेच पितृपक्ष. तर इथे माझी कणिक मळून झालेली आहे. थोड्याशा पाण्यात मी ती अर्धा किंवा पाऊण तास मी भिजायला ठेवणार आहे.
अशी कणिक जर पाण्यात भिजायला ठेवली तर नंतर जास्त फोर्सने ती मळायला लागत नाही. पाण्यातून एकदा काढल्यानंतर त्यामधलं पाणी पिठात मुरेल एवढंच मळावं लागतं आणि पोळ्याही मग मऊ आणि लुसलुशीत होतात. कणिक मी बाजूला ठेवले. आता मी भाजीची तयारी करत आहे.
Felt to the pressure of the outside. Come to me. Let me help you revive. Let me guide you to revive the light.
भाजी करायच्या अगोदर मी ज्या कढईमध्ये भाजी करणार आहे त्यामध्येच मी कुरडई तळून घेते आणि सोबतच बटाट्याचे वेपर्सही मी तळून घेत आहे. महाळ म्हटल्यानंतर कढीही लागतेच, तर माझी कढीही बनवून तयार आहे आणि दुसरीकडे मी भाजी पण करून घेत आहे. भाजी करून झाल्यानंतर मी पोळ्या लाटायला घेतल्या.
Felt to the pressure of the outside. Come to me. Let me help you revive. Let me guide you to revive the light. Let me guide you to revive the light.
तर इथे माझा संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. पोळ्या तयार आहेत, छान मस्त मऊ मऊ झाल्या होत्या. भाजी पण तयार आहे, कढी देखील तयार आहे आणि माझी सगळ्यात आवडती कटाची आमटी देखील इथे मी तयार करून ठेवलेली आहे. सगळ्या स्वयंपाकातला थोडा थोडा नैवेद्य घेऊन आम्ही वरती सगळेजण टेरेसवरती गेलो होतो. इथे बाबांनी पूजा केली, नारळ वगैरे फोडला. आई आता पूजा करत आहेत. या माझ्या सासूबाई आहेत. आईंच्या नंतर मी देखील नमस्कार केला, पितरांकडे आशीर्वाद मागितला. तर हा होता आजचा व्लॉग. आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.